हक्काचा आवाज अरे ते काही असेच घेऊन जातील आज खर तर गोरगोड बोलायचा दिवस आहे पण गोडासोबत सत्य देखील बोलायचा दिवस आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे काल जो मी एक विषय घेतला होता तो आपल्या राज्यासाठी फार महत्वाचा आहे तो म्हणजे डॅव्ह दौरा जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांचा मागच्या वर्षी पण आपण पाहिलं असेल घटनाबाह्य मुख्यमंत्री स्वतः चार्टर प्लेन करून साधारणपणे अठ्ठावीस तासासाठी अठ्ठावीस तासासाठी डॅवोस दौऱ्यावर होते तेव्हाचे जे काही एमओ सही वगैरे केले होते आता त्याच्यातून खरोखर किती ट्रान्सलेट झाले आहेत किती एमओ आता काम सुरू झालेली आहेत कुठे इंडस्ट्री सुरू झालेल्या आहेत हा एक वेगळा विषय त्याच्यावर आम्ही कोलावर एक वेगळी बैठक घेऊन आणि प्रेस कॉन्फरन्स घेऊ ती पण माहिती सगळी आलेली आहे आपल्याकडे ही पूर्ण माहिती त्या पूर्ण मागच्या दौऱ्याची ह्या दौऱ्याची आलेली आहे पण त्या मागच्या दौऱ्यामध्ये आपल्याला आठवत असेल अठ्ठावीस तासावर साधारणपणे चाळीस कोटी एवढा खर्च या घटनाबाह्य सरकारने केला होता डायव्हर्सच्या दौऱ्यावर एका दौऱ्यात सुमारे याच तारखेला गेले होते पंधरा सोळा तारखेला गेले होते सतरा तारखेला गेले होते अठरा तारखेला धावत धावत परत आले होते आणि मग योगायोगाने आज तो मी विषय काढलेला आहे मागच्या पंधरा जानेवारी दोन हजार तेवीसला आपल्याला आठवत असेल मी रस्त्याच्या घोटाळ्याबद्दल देखील याच दिवशी एक गौप्यस्फोट केला होता तो घोटाळा लोकांसमोर आणला होता जवळपास एक वर्ष झालेलं आहे बरोबर एक वर्ष झाले खरं दक्षिण मुंबईतले रस्ते अजूनही कुठेही सुरू झालेले नाहीयेत इतर मुंबईतले जे रस्ते आहेत आपल्याला माहितीये सर्वत्र जी काही हालत आहे आपण बघता सगळीकडून खोडून ठेवलेलं आहे पण ते खोदणं हे रस्त्यांसाठी नाही तर वेगळ्या वेगळ्या कारणांसाठी कुठे एसटीपी साठी असेल स्टॉम मोठे ट्रेनसाठी असेल लाईन लाईनसाठी असेल तो देखील एक वेगळा विषय आहे पण आजचा जो विषय आहे तो फार महत्वाचा आहे आपल्या सर्वांसाठीच कारण आजची घटनाबाहे मुख्यमंत्री पुन्हा एकदा डायवर्सला चाललेले आहेत त्यांच्यासोबत जवळपास पन्नास लोक म्हणजे आधी पन्नास खोके आता पन्नास लोक ही डायव्हर्स दौऱ्याला ही सगळी मंडळी ही चाललेली आहेत आता ही लोक कोण आहेत कशासाठी चाललेत का म्हणून चाललेत नक्की काम काय ही एक वेगळी गोष्ट झाली पण धक्कादायक गोष्ट ही आहे जी माहिती मला काल कळली की जेव्हाही कुठच्याही अधिकृत दौऱ्यावर जायचं असतं मग आपण मंत्री असाल अधिकृतरित्या कुठच्याही डेलिगेशन मध्ये आमदार खासदार म्हणून जात असाल सरकारला तुम्ही जेव्हा रेप्रेझेंट करता किंवा मग मुख्यमंत्री म्हणून मं जाता तेव्हा केंद्रीय एमई ए म्हणजे मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स परराष्ट्र मंत्री यांची तुम्हाला परवानगी राहते आणि वित्त खातं केंद्राचं ह्याची देखील परवानगी लागते ह्याच्यात जेव्हा आम्ही गेलेलो डॅव्हर्सला असेल टॉप ट्वेंटी सिक्सला असेल दोन्ही वेळा कुठेही अडचण नाही आली आम्हाला जी काही आम्ही नाव दिलेली जी काही पूर्ण यादी दिलेली भेटी गाठीची ती आम्ही सगळी सबमिट केली होती आणि अठ्ठेचाळीस तासात दोन्ही खात्यांनी आम्हाला क्लिअरन्स दिला होता परवानगी देतात असं नाही काही काही लपून ठेवायला लागतं पण गंमत अशी झालेली आहे धक्कादायक गोष्ट ही आहे की केंद्रात पण सरकार भाजपचं असताना इथे भाजप प्रणीत जे खोके सरकार बसलेलं आहे या पन्नास लोकांमधून मला वाटतं नुसतं दहा लोकांना परवानगी मागितली होती आणि परवानगी जशीच्या तशी दिली गेलेली आहे मूळ प्रश्न हाच आहे किंवा एवढे पन्नास लोक जर सो तुम्ही सोबत नेत असाल डेलिगेशन म्हणून तर बाकीच्यांची परवानगी तुम्ही घेतली आहे की नाही घेतली आहे ती परवानगी एमईए e. ला माहिती आहे का मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल ला माहिती आहे का त्यांना जर माहिती असेल तर आनंद त्यांनी परवानगी पॉलिटिकल क्लिअरन्स लागतो तो दिला आहे की नाही हा एक प्रश्न आहे दुसरं म्हणजे फायनान्स मिनिस्ट्री दिला आहे की कारण यावेळी ठीक आहे माझी भीती असल्यामुळे त्यांनी चार्टर प्लेन घेतला नाहीये माझी भीती असल्यामुळे मला वाटतं एक त्याला इन्स्ट्रक्शन दिली की वीस वर खर्च दाखवू नये असं सगळं आहे आता ते कसं त्याच्यात बसवणार आहेत ती वेगळी गोष्ट आहे पण पन्नास लोक आणि पर पन्नास लोक कोण आहेत तर ह्याच्यात आपण पाहिलं असेल मुख्यमंत्री आहेत उद्योग मंत्री आहेत एक खासदार आहेत त्यांचं अजूनही तिकडचं काम काही स्पेसिफाय केलं नाही आहे त्या खासदारांचा खर्च कोण करणार आहे राज्य सरकार करणार आहे की केंद्र सरकार करणार आहे की स्वतः करणार आहे एक माजी खासदार देखील चाललेत म्हणजे मला वाटतं ऑफर अशी हल्ली की मागच्या वेळी जेव्हा तुम्ही गद्दारी केली होती तुम्हाला नुसतं इकडे सुरत मिरतलं गेलं होतं आता जर तुम्ही गद्दारी कराल तर तुम्हाला थेट डायव्हला देणार आहे बघा तुम्हाला कोणाला जायचं का पण हे सगळं असताना वातावरण एवढं गडूळ झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये म्हणजे आपण पाहता एका बाजूला महाराष्ट्रामध्ये साधी उद्घाटन असं सा करायची असतील एमटीएचएल साठी आपल्याला तीन महिने थांबायला लागले आपल्याला दिघा रेल्वे स्टेशन साठी आठ महिने थांबायला लागलं तयार असून उरण साठी देखील सहा सात महिने थांबायला लागलेलं आहे पुण्याचं एअरपोर्टचं जे नवीन टर्मिनल आहे चार महिने तयार होऊन तसंच तसं पडलेलं आहे लोकांसाठी असून उघडलेलं आहे हे सगळं एका बाजूला असताना मुख्यमंत्र्यांचं लक्ष कुठेही मुंबईत नाही महाराष्ट्रात नाही पण परदेशी दौऱ्यावर जात असताना जिथे तुम्हाला पाच की सहा लोक जाऊ शकतात आणि एमओयू सही करू शकता तिथे एवढी लोक कशाला एम एमआरडी मधून पाच की सहा लोक चाललेले आहेत महाप्रीत नावाची एक संस्था त्याच्यातून सहा की सात लोक चाललेले आहेत एमएसआरडीसी मधून मला वाटतं तीन की चार लोक चाललेली आहेत मूळ एमआयडीसी खात्यातून दोन की तीनच लोक चालले मुख्यमंत्र्यांचे जे दोन तीन पी आहेत ते सगळ्याचे सगळे चाललेले आहेत तिथे काय करणार मला माहित नाही त्यांचे ओएसडी त्यांचे तर चाललेच आहेत एक उपमुख्यमंत्र्यांचे पण ओएसडी चाललेत मग दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना का घेऊन नाही जात किंवा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे ओएसडी काय घेऊन जात मूळ मुद्दा हाच राहतो की ज्या परिषदेत एक तर ते डॅवर्स जर पाहिलं तर आमच्या कलानगर एवढं ते पूर्ण गाव आहे एक किलोमीटरची पण लांबी नसेल तसंच डॅव्हर्स आणि क्लॉस्टर्स या दोन्ही गावांमध्ये त्यांचं एक पब्लिसिस चाललेलं आहे बरं दोन तीन दलाल पण घेऊन चाललेत ही सगळी जर यादी आपण पाहिली तर आपल्याला देखील धक्का बसेल की एवढे सगळे लोक डायव्हर्स मध्ये नक्की सुट्टी बनवायला चाललेले सुट्टी करण्यासाठी चालले मजा घेण्यासाठी चालले की खरोखर काम करण्यासाठी चालले आणि खरोखर जर काम करायचं असेल तर राज्याचे जे प्रमुख असतात आत्ता बाहेर पण ते त्यांच्याबरोबर एक दोन एसीएस घेऊन जाऊ शकतात ज्या खात्याशी एमओयू आहेत त्या निगडीत खात्याशी लोक घेऊन जाऊ शकतात एक एक जरी घेऊन गेलं तरी बस असतं सही करायला किती लोक पाहिजे आता कुठच्या बॅगा उचलायचं असतील गाडीला धक्का मारायचा असेल काही खेळ खेळायचा असेल तिथे पन्नास लोक गरजेचे पण उगीच आहेत म्हणून घेऊन जायचं कोणी विचारत नाही म्हणून घेऊन जायचं केंद्र सरकारचं पण काही अंकुश राहिला की नाही मला माहिती नाही पण खर तर एमईनी विचारलं पाहिजे आणि मी आज ला सवाल करतोय की पन्नास पन्ना लोकांचं डेलिगेशन राष्ट्रीय डेलिगेशन पण दहा ते बारा लोकांपेक्षा जास्ती नसतं पण हे डेलिगेशन मध्ये कोण आहेत पुन्हा एकदा विचारतो मी बिझनेसमॅन कोण आहेत का तर नाही आहेत सगळे सर्व पीए आहेत ओएसडी आहेत लोक लोग पूर्ण यंत्रा घो हे कहीं विचार विचार यही बात है जो पिछले साल हमने डायवर्स का मुद्दा उठाया था तो आपको याद होगा कि जो हमारे रजीम के क्योंकि ये सरकार मैं मानता ही नहीं हूँ ये सरकार यही गल है अनकॉन्स्टिट्यूशनल है संविधान के खिलाफ बनाई हुई सरकार है तो ये जो सरकार की जो गैंग के लीडर है जो पिछले साल गए थे लगभग 28 घंटों के लिए डायवोर्स का दौरा करके आए थे लेकिन उस 28 घंटों में 40 करोड़ का खर्चा उन्होंने किया है दिखाया होगा 35 या चालीस करोड़ मुझे पता नहीं अभी तो उन्होंने सैंक्शन किया है कि नहीं लेकिन यही बात आती है कि इस साल का जो डायवोर्स का दौरा है उस टोर पे या ट्रिप पे या छुट्टी पे जो लोग लेके जा रहे हैं पचास लोगों का डेलीगेशन लेके जा रहे हैं हम महाराष्ट्र में सुनते आए थे पचास तो की बात अभी 50 लोगों को लेके जा रहे हैं और क्यों लेके जा रहे हैं ये किसी को भी पता नहीं लेकिन इन 50 लोगों में ना कोई बिजनेसमैन है ना कोई ऐसा आदमी है या कोई ऐसी औरत है जो वहां जाके अपने महाराष्ट्र के लिए कुछ बात कर सके या काम कर सके जो सारे के सारे लोग जा रहे हैं वो ओ एस डीज है पी एस है पब्लिसिटी वाले है एम पी है एक्स एम पी है जो कोई बात एमओयू पे कर नहीं पाता उसको लेके जा रहे हैं काफी सारे एजेंसी को लेके जा रहे हैं ये खर्चा कैसे दिखाएंगे क्यों दिखाएंगे मूल बात यही है अगर ये खर्चा खुद ने भी किया हो तो भी क्या ये एमईए से परमिशन इनको मिली है क्या एमई e. को पता है कि 50 लोगों का डेलीगेशन महाराष्ट्र से जा रहा है और सिर्फ 10 लोगों की परवानगी उन्होंने ली है क्या एमए e. को पता है कि 10 लोगों की अगर सैंक्शन ली हो तो 40 अन्य लोग ऐसे ही जा रहे हैं अगर आप, आपने देखा होगा तो पूरा तो नेशनल डेलीगेशन भी इतना बड़ा नहीं होता है यही बात रहती है फिर इनको क्या जरूरत पड़ी कि पचास लोगों को साथ लेके जाएंगे त्याच्यावर आम्ही पूर्ण आता प्रेस कॉन्फरन्स घेऊन पण पहिला मुद्दा हाच आहे कर कर की आज मुख्यमंत्री कार्यालयाने खरोखर किती पर लोकांना परवानगी मिळालेली आहे एम ए कडून हे त्यांनी प्रेस नोट काढावी किती लोक खरोखर चाललेत कारण बघा नंतर व्हिडिओ तिथून येऊ शकतात तिथे पण लोक लक्ष घेऊन आहेत किती लोक चाललेत अनेक दलाल चाललेत त्यांच्यासोबत कशासाठी चालले तिथे एमओयूच्या बरोबरच पेशावर बाजूला देणार आहेत का हा एक विषय येतोच पण त्यांनी स्पष्ट करावा की किती लोक जाणार आहेत मी ऐकतोय काल काही लोक गेलेत आज काही लोक चाललेली आहेत उद्याही काही लोक जाणार आहेत हे सगळं जे पूर्ण धोक्याचं वातावरण बनवून ठेवलेलं आहे ते स्पष्ट करावं तिसरी गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री तिथे कोणाकोणाला भेटणार आहेत जसं आम्ही त्यावेळी जाहीर केलेली तसं यादी त्यांनी जाहीर करावी फोटो सखत आणि आता त्यांनी यादी कोणा अटेंड जाहीर करावी आधी ते मिनिट नहीं, देखे। देखे जो हमारा एक्सपीरियंस रहा है हमारा डेलीगेशन पिछले समय का जो तो था डायवोर्स में दो हजार बाईस का हो या फिर टॉप ट्वेंटी सिक्स का हो जैसे ही आप परमिशन मांगते हो अगर उसमें कोई दिक्कत ना हो कुछ गड़बड़ी ना हो तो मिल जाती हमें भी दो दिनों में मिल गई थी परमिशन तो इसमें परमिशन मांगने में क्या दिक्कत है इनको और अगर पचास लोग जा रहे हैं तो दिखाओ अमीन को कितने लोग जा रहे हैं ये आपके देश की सरकार को आप अंधेरे में रख रह रहे हो कौन सी बात होगी मंत्री लगातार ये हैं हम लोग ग्राउंड कर रहे हैं और ग्राउंड पर बहुत सारी चीजें हमने जीत की है अपोजिशन के लोग यानी और उस तौर पर आप लोगों का बिना नाम दे उन लोगों के लोग इससे हर चीज सवाल बिल्कुल हमारे राज्य के पैरो जमीन खिसक रही है अगर आपने देखा तो उन्होंने बहुत काम किया है उन्होंने पूरा डायमंड बोर्ड सूरत लेके गए है उन्होंने बुलेट ट्रेन के लिए ज्यादा फ्री दी है लेकिन हमारे एमपीएचन के लिए टोल लगाया उन्होंने बहुत ही काम किया है यानी अगर आपने देखा होगा तो वेदांता कॉक्स को तो गुजरात भेज दिया है एयरपोर्ट स्टार्टअप को गुजरात भेज दिया है मेडिकल डिवाइस पार्क को गर्ल्ड ड्रग पार्क को ये सारे गुजरात भेज दिए वर्ल्ड कप फाइनल भी हमारे बहुत गुजरात को भेज दी है तो बहुत काम किया उन्होंने लेकिन सिर्फ ये भूल जाते हैं कि वो गुजरात के मुख्यमंत्री नहीं महाराष्ट्र में एक सरकार जो उन्होंने गद्दारी करके बनाइए उसके मुख्यमंत्री अध्यक्ष ना आजूलास नहीं आप देखिए ना आप अगर आज जैसे पैप्स होते एयरपोर्ट पे तो आप देखिए कौन कौन किसका किसका फोटो आप निकाल सकते हो वहां तो है कई फोटो तीन चार है तुम्हारे हेच है मुख्य गोष्ट ही दलाल मित्र वगैरह की सभी कंपनी एक है पन्नास लोकांचं ऑफिशियल डेलिगेशन आहे माझ्या माहितीप्रमाणे खूप वेळा असं असतं की नवरा किंवा बायको पाऊस म्हणून कोणीतरी एक जाऊ शकतो ते ठीक आहे चला ते पण मी मान्य करतो मुलांना पण घेऊन चालले म्हणजे तुम्ही सत्तर लोकांचं हे पूर्ण जे वराड निघालं लंडनला नाटक होतं ना त्याचं वराड निघालं डायव्हर्सला असं सगळं चाललंय हे कसं मी सांगू तिथे तुम्ही बघा बघा मी कधीही कुठच्याही प्रेस कॉन्फरन्समध्ये कोणाचं नाव घेतलं कारण मूल भांडर मत व्यक्ति बड़ा नी चाली पद्धत है बदलने स्पष्टीकरण होगा मुझे लगता है इसमें एक ही बात है प्रिंसिपल की बात है पहली बात तो जो आप लेके जा रहे हो जिन लोगों को उनकी परमिशन पोलिटिकल क्लियरेंस के आई एस से आपने लिया है क्या फाइनेंस मिनिस्ट्री से लिया है दूसरी बात अगर लिया होगा तो फिर छुपाने की क्या बात हो इसलिए बात जो काम सात या दस लोग कर सकते हैं चलो पंद्रह लोग कर सकते हैं वहां पचास लोग जाने की क्या जरूरत है पूरी फैमिली जाने की क्या जरूरत है यही बात हुई है मी तो विषय आता कुछ वक्तव्य करना नहीं कारण पर स्पोर्ट किसा दुसरे बल्कि कभी हा विषय जाए Uh, my personal experience has been with the MEA that while going to COP26 or while going to Davos in 2022, whatever permissions we had asked for, we got a political clearance from MEA and Finance Ministry in 48 hours flat. There was no problem, it was all smooth. The problem today is government of Maharashtra, rather the illegal government of Maharashtra, the regime sitting here is taking almost a delegation of 50 people. 50 people are not business people, 50 people are not traders, they're all CMO, OSD, PAs and all office staffers who are going on the names of various agencies like MMRDA, MSRDC, Mahapreet uh, and many more, uh, MIDC also. The problem is, I personally believe and what I've heard from yesterday is only 10 or 11 people have been asked for a clearance and have got the necessary clearance. The rest of the people are going as various agencies. Now, finally, all of these agencies represent the government of Maharashtra and eventually the government of India. Is the MA aware of all the 50 names plus wives and children that are going to Davos? To Davos is really a small town. Is everyone going to stay in the same place? All publicists are going, I heard three, four reporters are going. Is everyone going to stay in Davos? Otherwise, it's almost a two-hour journey from the closest other city. Why are we spending so much? Three, if some people are also spending from their own pockets on travel, the food, the stay, the uh, uh, movement around there is going to be paid for by the government of Maharashtra, which eventually means all of us are taxpayers. Why do you need 50 people when you can do the job of signing MOUs only uh, with just the illegal CM and six or seven other officers? It's purely a professional job, it's not a sightseeing job. नाही माझं मत आहे की दोन्ही मुख्यमंत्र्यांमध्ये असं जास्ती दुजाभाव करू नये दोन्ही मुख्यमंत्र्यांच्या ओळेस घेऊन जाऊ आता पन्नास एकावरून कसं केलेलं डॅवर्सचा एक विषय जसं झालं तसा रेस्कोर्स हा आपल्या राज्यातला आणि मुंबईतला महत्वाचा विषय रेसकोर्सचं आपल्याला सर्वांना माहिती आहे दहा वर्षापूर्वी अकरा वर्षापूर्वी संपलो आता गेल्या दोन तीन महिन्यामध्ये जेव्हा मी विषय फोडला तेव्हा हे सगळं आपल्या समोर आलं तीन की चार आरडब्ल्यू आर टी ची जे कमिटी मेंबर्स आहेत त्यांनी एका बिल्डर मित्राबरोबर मुख्यमंत्र्यांच्या एक डील केलेलं आहे ज्याच्यात रेसकोर्सचा तीन भागात विभागला जाणार आहे पहिला भाग आहे साधारण नव्वद ते एकावन्न एकरचा तिथे रेसिंग होईल घोड्यांची जी काही सगळं पोलो बिरो होईल ते आहे दुसरं म्हणजे एकशे वीस एकरचं तिथे थीम पार्क येणं बनवायचं आणि तिसरा भाग आहे जो असून कोणी बोलत नाहीये पण याच्यात दोन तीन गोष्टी महत्वाच्या एक आम्ही पूर्णपणे रेस्कोर्स ह्या विभागणीला विरोध करू मग गरज पडली तर आरडब्ल्यू आर टी सीला पण विरोध करू त्यांना घोडे इथे नसते राहण्याचे नकारण आम्हाला तिथे एआरसी वगैरे सारखे जे उत्साही क्लब आहेत त्यांच्यासोबत तिथे घोड्यांची ऍक्टिव्हिटीज करू पण दररोज तिथे लोक हजारो लोक मुंबईकर चालायला जातात योगा करायला जातात खेळायला जातात लाफ्टर क्लब आहेत ब्लाइंड क्लब आहेत सगळे तिथे या सगळ्यांना तुम्ही एक चांगली दोनशे सव्वीस एकरची जागा विभागून तुम्ही विभागणी करून त्याची काय करणार नक्की तिथे त्यांना शंभर कोटी मुंबई महानगरपालिकेचे त्यांना स्टेबल जो घोड्याच्या तबल्यावर खर्च करायचा कोणी म्युन्सिपल कमिशनरना अधिकार दिलाय शंभर कोटी तिथे घोड्याच्या तबल्यावर खर्च करण्यासाठी त्यांना एसआरए तिथे इन्स्टिट्यू असते ते सांगतात बाजूच्या एसआरए मध्ये जागा बाजूच्या एसआरए मध्ये जागा आहे का बरफ्री एफ एस एस जो देणार तो कोणाच्या तुम्ही पैशातून देणार मुंबईकरांच्या एफ एसएतून देणार आहे मूळ गोष्ट हीच आहे की तिथे भाजप भाजप प्रणीत खोके सरकार की जागा घ बिल्डर्स ताकते भाजपा हे का भूमिका अलज की डायवर्स भूमिका की आज भाजपनी स्पष्ट करू असंवैधानिक मुख्यमंत्री कह रहे हैं जबकि सुप्रीम कोर्ट के बाद अभी विधानसभा अध्यक्ष ने भी फैसला किया उसके बाद भी आपको सरकार लोग कह रहे हैं कि अब तो असंवैधानिक कोरोना मुझे लगता है कि आज मैं सिर्फ डायवोर्स और रेस्कोस पे बोलूंगा आ, जैसे घोड़े को ब्लिंकर्स होते हैं तो लंबी रोज का घोड़ा हो तो ब्लिंकर्स लगा के ही चलूंगा अन्य बातों पर कई बंधन में शामिल किया है उनके साथ नहीं मुझे तो लगता है आज सिर्फ डायवोर्स के लिए बात सीमित रखते हैं क्योंकि ये बहुत ही महत्वपूर्ण विषय है हमें लगता होगा कि ये विषय हल्का हो लेकिन क्या होता है कि जब हम एक डेलीगेशन करके जाते हैं महाराष्ट्र को एक रिप्रेजेंट करते हैं या देश का प्रतिनिधित्व करते हैं तो वहां के भी लोग वो भी एक रेप्यूटेशन बनाते रहते हैं कि ये कौन से लोग हैं क्या करने आए हैं कैसे उनका बर्ताव है पचास लोगों की भीड़ लेके जाओ जो मजा करने जा रहे हैं जो दो तीन दलाल जा रहे हैं पब्लिसर्स जा रहे हैं एक्स एम जा रहे हैं तो मुझे लगता है ये चित्र कुछ सही नहीं रहेगा ये देश के लिए हानिकारक है ये चित्र और इसे बदलना जरूरी है अभी भी वक्त गया नहीं है मुख्यमंत्री कार्यालय ने स्पष्ट करें कि कितने लोगों का पॉलिटिकल क्लियरेंस आया है और कितने लोग जाने वाले हैं